सो चांगल्या माणसांसोबत चांगला प्रोजेक्ट करण्याचा आता माझा इथून पुढे प्रवास सतराशे साठने सुरू होणार आहे असं मला वाटतं.
नक्की तुम्ही सिनेमागृहात जाऊन बघा गाडी नंबर सतराशे साठ. तू जसं त्याला शिकवून ठेवलेस तशीच उत्तरं देतोय तो, काही काळजी नको करू.
Oh God.
Yes yes.
Hopefully hopefully ती चांगली उत्तर असावीत.
आ, तू शिकवली चांगली असणार. एक सेकंड, माझ्याबद्दल
This is done.
आता मी मी
मला नाही करायचं हे. जर शुभांकरला
माझ्याबद्दल मी स्वतः नाही बोलत,
एक
कारण तो ऑलरेडी बोललाय,
माझ्याबद्दल मी
कधी बोलला तो,
तो स्टार्टिंगला बोललाय.
नाही बोलत, माझ्याबद्दल मी नाही बोलत यार, माझ्याबद्दल माझ्याबद्दल जनता बोलते.
कधी बोलला तो बा? तरी बोल रे, थोडं बोल रे, थोडं बोल.
गंभीर पण नाहीये, आणि कारण की हा सिनेमा असा खूप गंभीर जॉनरचा नाहीये. सस्पेन्स आहे, थ्रिल आहे, मजा मस्ती आहे, फन आहे.
मला सांगणं योगीराजने की असं काहीतरी आपण करतो आहोत ज्याचा तुझा वेगळा रोल आहे, जरी कॉमेडी थ्रिलर सस्पेन्स फिल्म असली तरी पण तुझा रोल संयमित आहे.
हम्म.
स्क्रिप्टच नाही, आयुष्यातले प्रत्येक डिसिजन सध्या मी तिलाच विचारून घेतो, कंट्रोल करणार आहे. आणि तुझं असणं हे फार महत्वाचं आहे आणि हे मला समजावणं, हे मला कळणं, मी प्रत्येक डिरेक्टरकडे जाऊन भीक मागितल्यासारखं मी सांगत होतो की प्लीज मला काहीतरी वेगळं द्या. आणि एका नवीन डिरेक्टरने माझ्यासाठी असं काहीतरी लिहिलं आणि त्यांच्यासोबतच मी ह्यांच्या सगळ्यांचे पण thank you म्हणतो, कारण ह्यांचे जर कॅरेक्टर्स तसे लिहिले गेले नसते तर माझं कॅरेक्टर पण तसं लिहिलं गेलं नसतं.
हम्म. अगदी.
आणि ह्या- त्यांनी ज्या प्रकारे कामं केलेली आहेत, म्हणजे ज्या, ज्या प्रकारचं एंटरटेनमेंट फॅक्टर जो लागतो तो ह्यांच्या सगळ्यांच्या कॅरेक्टरमुळे येतो आणि त्याच्यामुळे माझं कॅरेक्टर वेगळं दिसतं.
अगदी.
म्हणजे जर तुम्हाला अ, मेंढीकोटमध्ये मेंढीचं जे महत्व असतं, <laughs> एक्क्याचं तर महत्व असतंच, पण मेंढीचं पण महत्व तेवढंच महत्वाचं असतं.
हां.
सो ते, ते ह्या कॅरेक्टर्स आणि या स्क्रिप्टमध्ये नीट चपखल बसवलेलं आहे.
हम्म.
आणि मला असं वाटतं ना की अशा प्रकारची भूमिका मी आता सुरुवात केलेली आहे वेगळं काम करायचं, कारण श्री गणेशामध्ये पण मी असं काहीतरी वेगळं ट्राय करायचा प्रयत्न केलाय.
हम्म.
आता मी सतराशे साठ करतोय, काही म्हणजे पुढच्याच महिन्यात मला वाटतं मुंबई लोकल पण येणार आहे, तर त्याच्यात पण काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न आहे.
हम्म.
आणि जसं लोकांना अपेक्षित आहे आणि मलाही असं वाटायला लागलंय की आता बस, आता आपण जरा थोडं थांबायला हवं, ते त्याच त्याच भूमिका, तेच तेच चित्रपट अं, थोडंसं टाळले पाहिजेत. म्हणजे मला आता ज्या अमाऊंटचे सिनेमे येतात ते तर म्हणजे मी आता बस झालं म्हणले, <laughs> मग वर्षाला असे चार सिनेमे मी असेच करत राहिलो फालतू, तर मला ते पचण्यासारखं नाहीये.
हम्म.
आणि ॲज अ ॲक्टर म्हणून पण तुम्ही शेलमध्ये जाता, मग काय होतं तुमचे आजूबाजूला किती सिरियस माणसं, म्हणजे ह्यांच्यावर काम करताना मला पण माझं काम इम्प्रुव्हमेंट, म्हणजे मला पण इम्प्रूव्ह करायला लागतं माझं परफॉर्मन्स.
बरोबर. हम्म.
तर आजूबाजूला अशी न कळणारी न समजणारी जर माणसं असतील तर तुम्ही पण एका शेलमध्ये जायला लागता, तुम्हाला पण कळत नाही की आपलं बरोबर होतंय किंवा आपण जे करतो तेच बरोबर आहे असं तुम्हाला वाटायला लागतं.
अ, जेव्हा तू स्क्रिप्ट सिलेक्ट करतो तर त्यावेळेस क्षितिजाची काही मदत घेत घेतोस की नाही? कारण कोणताही चित्रपट आला तरी एक असतं ना हजबंड वाईफचं रिलेशन की आपण हे करूयात म्हणून, तर तुमचं असं काही आहे का?
हो, मैत्रिणीकडनं.
हा मैत्रिणीकडून आलाय हा प्रश्न, हा प्रश्न मैत्रिणीकडून आलेला आहे.
<laughs> नाही
हा लिहिला गेलेला नव्हता तिकडे, हा त्याच्या पानात नाही
या या उत्तर
लगेच
नाही नाही, आहे आहे आहे.
लिहिलं.
आहे का दाखव.
या
ते टॉप सिक्रेट आहे.
हा.
या उत्तरावर काही ठरणार आहेत का गोष्टी?
नाही
त्याच्यावर त्याच्या पुढची ट्रिप ठरणार आहे तुझी, हे लक्षात ठेव.
नाही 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 <laughs> नाही मला मला असं वाटतं अरे भाई वरच्या वरच्या क्लासचं उत्तर आता एक
ऐका,
स्क्रिप्टच नाही, आयुष्यातले प्रत्येक डिसिजन सध्या मी तिलाच विचारून घेतो, एवढंच होतं.
क्या बात है.
<laughs> नाही, पण स्क्रिप्ट स्क्रिप्ट मला असं वाटतं की तिला तिचं जे आता ब्लॉगिंग सुरू आहे किंवा त्याचं तिचं जे एक मराठीवर माझ्यापेक्षा जास्त तिचं प्रभुत्व आहे, ती अ, छान तिला तिचे ब्लॉग्स करते, तिच्या रील्स बनवते, माझे काही कॅप्शन्स पण ती लिहून देते.
हम्म.
सो तिला एक वेगळी समज आहे आणि तिच्या रायटिंगमध्ये एक अ, काय म्हणूया नाविन्य आहे. सो त्याच्यामुळे ते नाविन्य अ, मी पण तिला सांगत असतो की एखादी काहीतरी फिल्मच लिही तू पूर्ण, त्याच्यामुळे आपल्याला काहीतरी त्याच्यात डेव्हलप करता येईल, फक्त तिला वेळ मिळत नाही.
हम्म.
सो माझे जे स्क्रिप्ट आहेत त्याचं स्टार्ट टू एंड तिला माहीत असतो, भले ती चार महिन्यानंतर विसरते, पण <laughs> तिने सांगितलं सतराशे साठची स्क्रिप्ट तुला ऐकवली होती ना, ती म्हणली हा. अं, मग काय होतं त्याच्यात? <laughs> मी म्हटलं अरे ते माहित नाही क्लायमॅक्सला असं असं होतं. हा का? मी म्हटलं मग तुला सांग, नाही नाही आता नको सांगू, आता मी पिक्चर बघितल्यावर कळेल. मी बोललो असं कसं?
पण तिचे मला पर्सनली मेसेजेस आलेत की अ, किती छान झालंय गाणं आणि can't wait to see you in theatre, can't wait to meet you in person.
हो.
खूपच खूप गोड व्यक्ती आहे, त्यामुळे क्षितिजाला.
पिक्चर बघितल्यानंतर ती फक्त माझं कौतुक करणार आहे, मला माहित आहे.
ते तर ते हे मी हे तर मी हे मी लिहून द्यायला तयार आहे.
ते प्लीज प्लीज.
हे ती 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 ह्याचं ह्याचं आणि सुहास जोशींचं जास्त कौतुक होणार आहे, हे सगळ्यांच्या बाबतीत आहे
येस.
हो हो,
म्हणजे मला असं वाटतं, पण अं, सगळ्यांकडूनच, कारण कॅरेक्टर्स खूप कमाल आहेत.
सगळ्यांकडून.
आणि अं, क्षितिजाचं, परत क्षितिजावर येऊया. अं, क्षितिजाचं <laughs> तुला नोट तुला नोट करून ठेवायचं ना सर.
हा, ते नको. आई.
तर अं, तेच आहे की मला असं वाटतं की लवकरात लवकर तिने पण एक सिनेमा करावा आणि त्यात आम्हाला सगळ्यांना कास्ट करावं रायटर म्हणून,
हम्म.
येस Please.
है ना. <laughs> Yes.
Oh my God. Yes yes नक्की. सो प्रियदर्शनी, अ, मला विचारायचा प्रश्न की आतापर्यंत तुला खूप हसवताना आम्ही पाहिलेलं आहे, या चित्रपटामध्ये तुझा सिरियस टोन आहे की कसा?
नाही, असं काही सिरियस.
हो, शंभर वर्ष आयुष्य.
ओ my गॉड, लगेच अपडेट गेला उत्तराचा.
हॅलो
हॅलो.
क्षितिजा, तुझी मैत्रीण आमचा इंटरव्ह्यू घेते, इंटरव्ह्यू मध्ये शिव्या घालू नकोस हं मला.
हॅलो क्षितिजा, रुचिका बोलतीये.
कोण कोण इंटरव्ह्यू घेत आहे?
हॅलो रुचिका, रुचिका.
रुचिका.
हाय,
हाय.
आता हे नको विचारू रुची का घेते.
कशी आहेस?
मस्त. अगं तुझाच प्रश्न विचारत होते आता मी त्याला. सो तो काय, हा तो काय काय बोलला ना आता तुला अ, कळेल व्हिडिओ मधून.
अच्छा, ओके.
अं, मी शुभंकर बोलतोय.
Oh my God.
तू जस तू जसं त्याला शिकवून ठेवलेस तशीच उत्तरं देतोय तो, काही काळजी नको करू.
Oh God.
Yes yes.
Hopefully hopefully ती चांगली उत्तर असावीत.
आ, तू शिकवली चांगलीच असणार, वहिनींनी शिकवलीये.
पण माझ्यावर पण कॉन्फिडन्स आहे ना तिचा.
व्हिडिओ.
क्या बात है.
ठीक आहे, चल मी तुला करतो, बाय.
अ, अशी काही हसवण्याची भूमिका नाहीये माझी. अम, ज्या भूमिकेला सगळ्या सगळे कंगोरे आहेत अशी भूमिका आहे. अ, काही प्रसंगांमध्ये हास्य निर्माण होत आहे, पण माझ्याकडे असे काही पंच लाईन्स नाही आहेत किंवा कॉमेडी कॉमेडी असं काही नाहीये.
हम्म.
अ, ते पात्र प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न केलाय चिनू. आणि अ, <clears throat> Chinu आणि अभिच्या इक्वेशन, त्या दोघांचं इक्वेशन बघताना लोकांना हसू येऊ शकतं, पण चिनूला अजिबातच हसू येत नाही. चिनूला रागच येतो अभिचा, कारण तो वागतोच तसा. <laughs> त्यामुळे अम, <clears throat> असं काही गंभीर पण नाही आहे. आणि कारण की हा सिनेमा असा खूप गंभीर जॉनरचा नाही, सस्पेन्स आहे, थ्रिल आहे, मजा मस्ती आहे, फन आहे. त्यामुळे तशीच भूमिका आहे की जी एक काहीतरी अ, अं, काहीतरी धडपडी आहे आणि अ, चपळ आहे.
हम्म, हम्म.
तर अ, त्या दृष्टीने ती वागते सिनेमात जे काही वागते.
येस.
एक सेकंड,
आता
This is done.
माझ्याबद्दल
मी मी
मला नाही करायचं हे. जरा शुभंकरला
माझ्याबद्दल मी स्वतः नाही बोलत,
एक
कारण तो ऑलरेडी बोललाय,
माझ्याबद्दल मी
कधी बोलला
तो
नाही बोलत,
तो?
स्टार्टिंगला बोललाय.
कधी बोलला तो बा?
माझ्याबद्दल मी नाही बोलत यार, माझ्याबद्दल माझ्याबद्दल
तरी बोल रे, थोडं बोल रे,
<laughs>
जनता बोलते.
थोडं बोल, थोडं.
एक मिनिट, भास्कर भाऊ
माझ्याबद्दल भास्कर भाऊ ही खूप कमालीची खूप कमालीची भूमिका आहे जी माझ्या वाटेला आलेली आहे.
भास्कर भाऊ करताना तुला
भास्कर भाऊ हा माझ्या माझ्यात दडलेला एक
बोलायला लागला.
कुकी गुंडा.
गँग पोकी गुंडा आहे आणि तो गुंडा गुंडगिरी पण करतोय, पण तसं खूप गोड पण आहे.
हम्म, हम्म.
तर त्या अं, भास्कर भाऊंना बघून तुम्हाला भीती पण वाटेल, पण असं ओ ये, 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 कुचू, कुचू, कुचू असं अगदीच नाही वाटणार, पण <laughs> थोडा कमी वाटेल, असं
थोडं कमी वाटेल.
<laughs>
एवढं वाटेल. सो सो भास्कर भाऊंवर प्रेम तर नक्कीच होणार अं, सगळ्यांना, असं
Thank you. किती
येस येस.
मला वाटतं.
छान प्रश्न विचारला ऋषी.
किती छान, किती छान विचारलंस तू.
वाव.
जे विचारलं ना त्याच्या उत्तर सॉलिड.
मला सांग Shubhankar, freshers मध्ये जेव्हा मनवाला त्रास दिला जातो त्यावेळेस तुझा जो राग व्यक्त होत असतो त्यावेळेस आणि त्यावेळेसची जी भूमिका होती ते, तेव्हा त्याची, म्हणजे तसाच ओरा तुझा इथे असणार आहे.
Thanks. हम्म. नाही, म- म- तो ना एलिमेंट जो आहे ना, जो सम्राट पाटील आणि भास्कर भाऊ ह्यांचा ना एलिमेंट खूप सेम आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे तो तर म्हणजे तो अगदीच खूपच अं, काय त्याला म्हणतात, he is very fragile आणि वल्नरेबल होता.
हम्म.
अं, अं, बुजरा अं, होता अं, सम्राट पाटील. पण अं, अं, कुठल्याही अन्याय जर होत असेल किंवा कुठलीही चुकीची गोष्ट जर होत असेल तर त्याला त्याच्या अगेन्स्ट उभं राहणारा तो होता.
हम्म, हम्म. राईट.
इकडे कसं आहे की ती कुठलीही गोष्ट त्या एका व्यक्तीबरोबर जर होत असेल ना, जो त्याचा भाई आहे, त्याचा जो भाऊ आहे, म्हणजे अं, जो पॉलिटिशियन आहे शशांक शेंडे जे आहे, त्यांच्याबद्दल जर काय होत असेल ना तर तो काहीही करेल.
हम्म, हम्म. ओके.
मग तो घाम रक्त सगळं त्या एका व्यक्तीसाठी आहे. सो अशा प्रकारच्या दोन म्हणजे सेम शेड मधल्या पण खूप वेगळ्या प्रकारचे वेगळ्या प्रकारचे कॅरेक्टरिस्टिक्स आणि सिच्युएशन मध्ये असलेली दोन पात्र आहेत.
त्याच्या त्या भाषेमध्ये तू एकदा बोलून दाखव ना, गाडी नंबर सतराशे साठ ला यायचं बरं का म्हणून.
अं, अ, सगळ्यांना मी अ, अ, सांगतो की नक्की तुम्ही सिनेमागृहात जाऊन बघा गाडी नंबर सतराशे साठ.